मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण इलो देवगड भाटीवरती. देवगड भाटीवरती माशांचो लिलाव तो आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आणि माशांचो लिलाव ह्यो सकाळी 7 वाजता चालू होता, ते 7 ते 8, 8:15 पर्यंत ह्यो लिलाव चालू असता. तर संध्याकाळचो लिलाव अजून चालू झालो नाही. दोन्ही टाइम लिलाव असता. तर संध्याकाळचो लिलाव ह्यो दसऱ्यानंतर चालू होणार आहे. आणि हे बघा, पातीत जाळी सोडवचा काम चालू आहे, म्हणजे मासे मिळालेले असत तर ते सोडवचा काम चालू आहे. आणि इकडे या भाटीवर लिलाव चालू आहे. तर आता आपण ह्यो लिलाव पण बघणार असो. आणि तर इकडे आता सगळे मासेच मासे दिसतात आपल्या, हे बघा. आणि बांगडे असत. आणि समोर आपलो मित्र असा गौरव. हो, आमका मासे हवे. <laughs>
सांगताय लवकर ये 7 वाजता म्हणून.
काय 7 आता उठलंय तेव्हाच येणार. हे का?
7 वाजता येतो, 7 वाजता.
हा बरोबर रे, तुमका झोपत नसतली. बांगडे काय काय होता आज?
सुरमई होती, बांगडा होतो, पोपट होते आणि सौंदळ होतो बारको.
या काय कोकर बांगडो बरंच दिसता ना?
कोकर हा. बांगडो हा भरपूर आहे.
होय ना?
सुरमई कमी आहे.
सुरमई काय पण रेट जबरदस्त असतलो मग.
रेट भरपूर आहे.
होय ना? तर मित्रांनो, बांगडो भरपूर दिसता आणि सगळीकडे बांगडोच बांगडो हा. पण बांगड्याक मार्केट नसणार ना आज? तर हे बघा, आणि आता पाती पण पातीतले मासे आता काढतात वाटतं, होय ना? होय ना? तर हे बघा, सगळीकडे आता आपण इकडे फिरवूया. येतंय हो आता. तर हे बघा मित्रांनो, सगळीकडे आपल्या बांगडेच बांगडे दिसतात. बांगड्याक मार्केट नसतला, कारण आज भरपूर बांगडो मिळालेलो हा. हे बघा, इकडून आणतात मासे. तर आपण इकडे जाऊया. ए तन्मय, काय हा? बांगडेच असत हा. तर मित्रांनो, इकडे तन्मय आपला मित्र आणि इकडे आता जाळी सोडवचा काम चालू आहे. म्हणजे जे पाती असत, पातींमध्ये जे मासे पकडून आणलेले असत तर ते इकडे सोडवचा काम चालू आहे. आणि इकडे भाटीवरती या लिलावासाठी डायरेक्ट माल येता आणि ताजे ताजे मासे इकडून आपण घेऊन जाऊचे असत. गर्दी भरपूरच होती असतली मगाशी. आणि हे बघा, इकडे पण मोठे मासे असत. हे बघा, आरड एवढी आहे ना, काय ऐकूकच येत नाही.
तर मित्रांनो, ह्यो जो समोर दिसता ना तो पोपट मासो हा. माझ्यासाठी या पहिलाच नाव ऐकतोय मी आणि खूप मोठो असा. आता याचो लिलाव झालो की नाही तर समजत नाही हा, पण खूप मोठो मासो आहे ह्यो. आपल्या इकडे बघूक मिळता. आणि हे बघा इकडे पण असत. तर मित्रांनो, नाही म्हटलंच तरी सकाळी 7 वाजता भाटीवरचो लिलाव चालू होता देवगडात आणि साधारणपणे 8 ते 8:15 पर्यंत ह्यो बाजार चलता माशांचो लिलाव. आणि तेवढ्या वेळेतच हे इकडे मिळणारी सगळी काय जो मासो असा, इकडे मिळणारी जी काय मच्छी असा ती इकडून घेतली जाता. आणि हे बघा आता इकडे घेतलेली मच्छी इकडे ठेवली जाता, मासे ठेवले जातात. बाहेरून बाहेरून व्यापारी येतात आणि या ठिकाणावरून मासे घेऊन जातात. तर इकडे डायरेक्ट घेतल्यामुळे कसा स्वस्त पण मिळता आणि फ्रेश पण मासं मिळता. तर हे बघा, हे पोपट आता माका वाटता ह्यांनी घेतलेले असत असं वाटता. आता आपण थोड्याच वेळात रेट पण जाणून घेऊया काय रेट असतात ते, कारण ह्यो लिलाव चालू असा. आपल्या गौरव मगाशी भेटलो पण तेका रेट किती आहे तो विचारूक मिळालो नाही, पण आता आपण रेट पण विचारून घेऊया आता परत जाऊया, कारण तो बिझी आहे आणि बांगड्यांचाच आवाज जास्त येता. तर बघू आता काय काय मासे असतात अजून पण. पोपट तर बघूक मिळालो आज, सुरमई अजून बघूक मिळाली नाही आपल्या, पण बघूया. सुरमईचे तिकडे ट्रे दिसतात, तर त्याच्यात सुरमई पण घेतलेली असा वाटता, तर आपण तिकडे पण जाऊन बघू. बांगड्याचो रेट काय हा?
ही झाली 1100 रुपये झाली.
म्हणजे एवढी ना 1100 रुपये.
आज स्वस्त.
आणि सुरमई
सुरमई आज लय महाग झाली.
कारण कमी आहे क्वांटिटी.
क्वांटिटी आज नाही होती सुरमई जास्त.
अरे बोललेला काय ऐकूक येत नाही एवढं आवाज हा. तुमका सवय झाली असेल ना, तुमका सवय झाली असेल ना.
ह्याच्यापेक्षा जास्त असता. तुका सवय झालेली आहे.
तरी मी आता बघितले तर सुरमई नाही दिसली अजून तरी.
सुरमई नाही, सुरमई पहिली गेली होती ती.
हा, म्हणजे लवकर येऊ खाऊ आता 7 वाजता करेक्ट.
लवकर संपली. 7 वाजता परफेक्ट 7ला.
हा हे बघा, हे सगळे आता बांगडेच येऊन दिसतात आपल्या, बांगडेच असतात भरपूर असे.
बांगडे आज माळावाल्यांची मजा.
होय, आज आणि वार पण रविवार हा.
आता समोर कुर्ल्यांचो लिलाव चालू आहे. ही जी फेटा दिसतात समोर तर त्यांचो लिलाव चालू आहे. तर फायनली आता फेटांचो लिलाव झालो आणि मी सांगितल्याप्रमाणे मगाशी फेटांचो लिलाव चालू होतो ना, तर तो ह्यो आणि यांनी ती फेटा घेतलेली असत. तर मित्रांनो, आपलो आशिष पण या ठिकाणी आता मासे घेऊसाठी इलो. काय मासे घेऊ गेलं काय?
नाही नाही, मासे सोडवसाठी इलय.
होय, सोडवसाठी कोण हा?
तो माझ्या वाट बघतो. ते बघ बंटी, रुपेश.
हो रे, होय होय, ते जाऊ का वा? चल चल चल. तर आता आम्ही आपले मित्र सत त्या ठिकाणी आता आपण निघालो जाऊसाठी. तर आता त्यांका पण काय मासे मिळाले आहेत या पण आपण बघूया. तरी आज बांगडो भरपूर हा. तर हे बघा, आपण मगाशी बघितलं तर इकडे आता हे चालू आहे, बांगडे भरपूर मिळतात. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी पोहोचलो आणि आता बरेच बांगडे दिसतात आपल्या जाळ्यात. आणि हे बघा इकडे पण.
लग्नाचं आहे.
हे बंटी, आज बांगडोच आहे ना भरपूर? रुपेश, बांगडोच आहे ना आज? तिकडे भाटी लिलावाक पण भरपूर बांगडोच होतो. ह्या काय रे बंटी?
त्याच्याबरोबर झार पण आता आपण दाखवतो.
या काय?
हे चकाटी
त्याच्यामुळे
हे बघ, या काय?
आहे.
या काय?
ती चटाटी.
चकाटी.
चट्टाटे. या आहे. हे बांगडेच ना सगळे.
आपण पाहू शकता बांगडा आणि जेली फिश बघू शकता.
उडता सगळा.
हा तिथे आहे पण.
जेलीफिश काय या सगळा लागलेला आता ना. मित्रांनो, हे आता सगळे आपल्या पाती दिसतात आणि सकाळी म्हणजे पाती गेलेले असतात ते सकाळीच येतात. तर हे डायरेक्ट आता या ठिकाणी भाटीवर आणले जातात, म्हणजे भाटीच्या साईडलाच किनाऱ्यावरती लावले जातात, कारण की हे जे मासे असत ते काढून लगेच मग भाटीवरतीच विक्रीसाठी दिले जातात. बऱ्याच नाही म्हटलंच तरी इकडे 20-25च्या वरतीच पाती आपल्या समोर दिसतात आणि प्रत्येक पातीत ह्यो बांगडोच मोठ्या प्रमाणात मिळालेलो आपल्या दिसता हा. म्हणजे बांगडोच मोठ्या प्रमाणात असा, त्याच्यामुळे बांगड्याक रेट कमी आहे. आणि आता आपल्या इकडे आपले मित्रसुद्धा बांगडो जाळ्यातलो सोडवताना दिसतात. बऱ्याच प्रमाणात हेंका पण बांगडो मिळालेलो असा. तर मित्रांनो, या ठिकाणी जो लिलाव होता भाटीवरती, तर या ठिकाणी नाही म्हटलास तरी कणकवली, फोंडा, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणचे व्यापारी येऊन इकडचे मासे घेतात. म्हणजे इकडे मार्केट खूप भारी असा आणि मिळणारो मासो ह्यो ताजो असल्यामुळे लांबून लांबून व्यापारी येऊन इकडचो मासो घेतात. त्याच्यामुळे देवगड माशांसाठी आणि आंब्यासाठी खूप प्रसिद्ध असा. आणि मासे हवे असतील तर तुमका देवगडात खाली भाटीवर येऊचा लागात आणि मासे घेऊचे लागतील. आता बऱ्याचशा प्रमाणात गर्दी कमी झालेली आहे, कारण बरोचसो मासो या ठिकाणाहून घेतलो गेलो हा. आणि घेतलेले मासे असतात ते इकडे कट करून सुद्धा मिळतात. काही त्यांचे चार्जेस असतील ते पेड करूचे लागतात आणि मग आपण चार्जेस पेड केल्यानंतर इकडे मासे कट करून देऊचं पण काम चालू असतं. म्हणजे आपल्या घरी गेल्यानंतर काही टेन्शन नाही, डोक्यात ताप नाही. आपण गेला की मग डायरेक्ट बनवकच घ्यायचा, अशा प्रकारे इकडे व्यवस्था असा. इकडेच राईट साईडला ही मंडळी बसलेली असता आणि इकडे कटिंग करून देऊचा काम चालू आहे. इकडे विकत घेतलेले मासे आहेत, म्हणजे लिलाव झाल्यानंतर ही मंडळी विकूक बसता. तर ही मंडळी विकूक घेण्यासाठी विकण्यासाठी ही सगळी मासे खरेदी केलेले असतात. आणि आज रविवार असल्यामुळे हे खरेदी केलेले मासे आता हे वरती बाजारात घेऊन जाणार आणि मग हे विक्रीसाठी बसणार. बाबल आहा ए काय कापून हवे अरे. तर मित्रांनो तो लाजता. मित्रांनो हे बघा, आता राहिलेले जे काही मासे असतात तर हे काट्यावरती घेतले जातात. आणि समोर दिसता ह्यो केतन, आपलाच मित्र. देवगडात आपले सगळेच मित्र आहेत आणि ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी आपली ओळख असाच. आणि आता हे बांगडेच, म्हणजे आज बांगड्यांचो पाऊस पडलो म्हटलं तरी चालत देवगडात. सुरमई नव्हती, सुरमई जास्त प्रमाणात नव्हती. पोपट मासो बघितलो आणि कोकर होती ना गौरव, आणि काय होता आणि काय सौंदाळ, पण तेव्हा जास्त नव्हतं ना, किरकोळ होतं.
सौंदाळ होता, किरकोळ होता.
तर सरंगुटली म्हणजे ओके.
सरंगुटली होती. छोटं सरंगुट.
तर हे बघा, आता केतनने बांगडे घेतल्यानत आणि आपल्या या ठिकाणी बांगडे दिसतात, हे काट्यावरती घेतले जातात. लिलाव तर इकडचं संपलो आणि इकडचे जे आता पाती असत, तर हे जे पातींची जे काही मासे असतले, जो काही मासो असणारा तर या ठिकाणी घेतलो जातलो. आणि आता आपण इकडून निघणार असो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर अजून पण हे बघा मासे येतात, हे पातीतले मासे असत आणि हे सगळं बांगडो हा. बांगड्या आज फुल बांगडोच दिसतात सगळीकडे. नाही म्हटलंच तरी बऱ्याच प्रमाणात हा. आणि सुरमई वगैरे क्वचितच बघूक मिळाली, पोपट मासो बघूक मिळालो. आणि बरेचसे आता इकडे पण हत मासे, पण तिकडे पण आपण आता नजर टाकूया.